महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीमध्ये आपण सर्व साजरे करत आहोत आणि आपल्याला माहिती आहे की या गणेशोत्सवाला फार मोठी परंपरा आहे आणि त्यामुळं हा सगळा उत्सव पर्यावरणपूरक तसेच एक वेगळ्या आनंदाने उत्साहाने साजरा करण्याची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही आत्ता एक बैठक घेतली आहे, ज्यामध्ये आपले जिल्ह्याचे आदरणीय एस पी साहेब सर्व महत्त्वाच्या लाईन डिपार्टमेंट हजर होत्या आणि त्यामध्ये आम्ही काही प्रमुख निर्णय घेतलेले आहेत. तर ज्या ज्या सोयीसुविधा या दहा दिवसाच्या काळामध्ये प्रोव्हाइड करायच्या आहेत त्यामध्ये महापालिकेच्याकडून रस्ते, विजेच्या समस्या असतील, पाण्याची सगळी व्यवस्था आहे, विसर्जन जे घाट आपण आयडेंटिफाय केलेत तिथं बॅरिकेडिंग, क्रेन, स्वयंसेवक, जीवरक्षक अशा पार्किंग फॅसिलिटी अशा अनेक अनुषंगिक व्यवस्थांचा आम्ही आढावा घेतला आणि येत्या काही दिवसामध्ये सगळ्या त्या गोष्टी परिपूर्ण करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे. परंतु याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वारंवार जे दोन मुद्दे आपल्या सगळ्यांच्या समोर येतात प्रत्येक गणेश